गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
खंडणीसाठी दहशत माजवणारे गुजरातचे पाच फरारी आरोपी तळबीड पोलिसांच्या शिताफीने जेरबंद. अहमदाबाद, गुजरात येथील खंडणीसाठी दहशत माजवून फरारी झालेले पाच आरोपी तळबीड पोलिसांनी तासवडे टोलनाका येथे अटक केली. अहमदाबाद येथील वस्त्रापूर पोलीस ठाणे हद्दीत खंडणीसाठी दहशत निर्माण करून फरार झालेल्या आरोपींचा शोध सुरू होता. अहमदाबाद पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, आरोपी मुंबईकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समध्ये असल्याचे समजताच तळबीड पोलीस ठाण्यात प्रभारी अधिक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तासवडे टोलनाक्यावर नाकाबंदी केली. या कारवाईत पाच आरोपींना जेरबंद करण्यात आले. त्यातील मिहीर वल बलदेवभाई देसाई वयवर्ष बावीस, प्रिन्स बजरंगलाल दागीड वयवर्ष तेवीस, पवन नकुभाई ठाकूर वयवर्ष पंचवीस, कैलास कमूरचंद दर्जी वयवर्ष चौतीस, जिग्रेशभाई अमृतभाई रबारी वयवर्ष सव्वीस. सदर आरोपींना अहमदाबाद येथील एस जे हायवेवरील पेव्हेलियन मॉल येथे विजय भरवाड यांच्याशी वाद घालून खंडणी वसूल करण्यासाठी तलवारी नाचवून दहशत माजवली होती. त्यांच्या अटकेमुळे अहमदाबाद येथील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मिटला आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पो सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले आणि त्यांच्या पथकाने शिताफीने कामगिरी केली. आरोपींना वस्त्रापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.